महाविजय 2024 संकल्प सभा. दिंडोरी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील अभोना येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते मेळाव्याला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत घडविण्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करण्याचा संकल्प केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी मोर्चा सरचिटणीस ND Gavit, Nashik जिल्हा अध्यक्ष शंकर वाघ, कळवण सुरगाणा विधानसभा प्रमुख रमेश थोरात, अभोना कनाशी मंडळ अध्यक्ष राजेंद्र ठाकरे, सुरगाणा तालुका मंडळ अध्यक्ष झंपाताई थोरात, कळवण मानूर अध्यक्ष दीपक खैरनार, गोविंदा बापू कोठावदे, सुधाकर SK पगार, निकोडे चंपाताई थोरा, कृष्णकुमार कमलास्कर, सीमाताई कमलास्कर देसाई, हेमंत रावले, चेतन निकम, सागर जाधव, सुनील खैरनार, राजेंद्र भांबरे, सोमनाथ सोनवणे, चेतन बिरार, सुधाकर पगार इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आपला जिल्हा हा कांदा उत्पादक जिल्हा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रतीचा कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. जेव्हा क्वालिटी शेतकरी देत असतात त्या कांद्याला चांगला भाव पण मिळाला पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. एक खासदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून कांद्याचे भाव जेव्हा जेव्हा कमी झाले तेव्हा तेव्हा मी गेल्या 5 वर्षात आवाज उठवण्याचं काम केलं, सरकारला विनंती केली.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड.